आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आला आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी सातत्यानं समोर येते. अशातच माहेरच्या मंडळींकडून एका जावयाला बेदम मारहाण झाल्याची माहिती समोर येते. माहेरच्या मंडळींनी केलेल्या मारहाणीमध्ये जावयाचे दोन्ही पाय आणि एक हात फ्रॅक्चर झालाय. या प्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार रामहरी मोरे असं जखमी जावयाचं नाव आहे. रामहरी यांचा विवाह मागच्या वर्षी मे महिन्यात त्यांचा मित्र पारस काकडे याची बहीण अनुसया काकडे हिच्यासोबत झाला होता. मात्र सुरुवातीपासूनच दोघांमध्ये भांडणे होत होती. त्यामुळे दीड महिन्यांपासून दोघे वेगळे राहत होते. चार जून रोजी रामहरी मोरे आपले सामान घेण्यासाठी पत्नीच्या खोलीवर गेला होता. त्यावेळी दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. वाद विकोपाला जात असल्याचं लक्षात येताच रामहरी मोरे यांना आपल्या पत्नीच्या घरातून काढता पाय घेतला आणि तो आपल्या गावाकडे निघाला. पतीसोबत वाद झाल्यामुळे अनुसया काकडे ही संतापली होती. तिने आपल्या कुटुंबाला फोन करत याबाबत माहिती दिली. त्याच दरम्यान उमरत फाट्याजवळ रामहरी मोरे यांची दुचाकी बंद पडली. तेवढ्यात रामहरी मोरे यांचा मेहुणा म्हणजेच अनुसया काकडे हिचा भाऊ पारस काकडे हा तेथे आला. त्यानं रामहरी मोरे याला शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे रामहरी मोरे हा शेतात पळाला. मात्र पारस काकडे यानं पाठलाग करत त्याला पकडलं आणि लाथाबुक्क्यांनी आणि दगडानं बेदम मारहाण केली. दगडानं मारहाण झाल्यामुळे रामहरी मोरे यांचा दोन्ही पाय आणि एक हात फ्रॅक्चर झालाय. सध्या रामहरी मोरे यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी रामहरी मोरे यांची पत्नी अनुसया काकडे मोरे, मेहुणा पारस काकडे, सासू कुशीवर्ता काकडे, मेहुणी शारदा नरवडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.